नमस्कार. आज आपण एक अशा गाण्याची गोष्ट ऐकणार आहोत ज्याने खरं तर कोट्यावधी लोकांना प्रेरणा दिली आहे आणि जे आता एका खूप मोठ्या टप्प्यावर पोचलंय. हो, मी बोलते वंदे मातरमबद्दल.
तब्बल 150 वर्ष. आपलं राष्ट्रीय गीत वंदे मातरम् याला नुकतीच 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. 7 नोव्हेंबर 1875 रोजी रचलेल्या ह्या गीताचा 1.5 शतकाचा प्रवास खरंच थक्क करणार आहे. पण कधी विचार केलाय का की एक साधी कविता, जी एका साहित्यिक मासिकात छापून आलेली, ती स्वातंत्र्य लढ्याचं प्रतीक आणि पुढे जाऊन स्वतंत्र भारताचं राष्ट्रीय गीत कशी बनली? चला तर मग या स्रोतांच्या आधारे आपण हा संपूर्ण प्रवास समजून घेऊया. तर सुरुवात करूया या गीताच्या जन्मापासून. ही गोष्ट आहे साहित्याच्या दुनियेतली. तारीख होती 7 नोव्हेंबर 1875. दिवस होता अक्षय नवमीचा. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरम् या अजरामर काव्याची रचना केली. खरं तर ही केवळ एक कविता नव्हती, तर देशाच्या भविष्यासाठी एक मोठा प्रेरणास्त्रोत ठरणार होती. आता या कवितेचा सार्वजनिक प्रवास सुरू झाला 1875मध्ये बंगदर्शन नावाच्या मासिकातून. मग 1882मध्ये आनंद मठ या कादंबरीमुळे ती आणखी लोकांपर्यंत पोचली. आणि खरा टर्निंग पॉइंट आला 1896 साली, जेव्हा स्वतः रवींद्रनाथ टागोर यांनी त्याला संगीतबद्ध केलं आणि काँग्रेसच्या अधिवेशनात गायलं. तेव्हापासून या गीताला एक नवी ओळख मिळाली.
आणि इथूनच या गाण्यानं एक वेगळंच, अधिक शक्तिशाली रूप धारण केलं. ते बनलं क्रांतीचं प्रतीक.
साल होतं 1905. बंगालच्या फाळणीविरोधात अख्खा देश पेटून उठला होता. आणि या स्वदेशी चळवळीदरम्यान वंदे मातरम् हा फक्त एक शब्द नाही, तर तो एक नारा बनला, एक घोषणा बनली जी संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यात घुमत होती.
आता विचार करा, या गीताची ताकद किती असेल की तत्कालीन ब्रिटिश सरकार अक्षरशः घाबरलं. लॉर्ड कर्झनच्या प्रशासनाने तर हे गीत सार्वजनिक ठिकाणी गाण्यावर बंदीच घातली. आणि एवढेच नाही, तर जे गातील त्यांना अटक करण्याचे आदेश दिले. यावरूनच स्पष्ट होतं की शब्दांमध्ये किती प्रचंड ताकद असू शकते.
पण बंदी घालून काही हा आवाज दाबला गेला नाही. उलट 1905च्या वाराणसी काँग्रेस अधिवेशनात वंदे मातरमला अखिल भारतीय कार्यक्रमांसाठी अधिकृतपणे स्वीकारण्यात आलं. इतकंच काय, तर 1906मध्ये बिपिनचंद्र पाल यांनी वंदे मातरम ह्याच नावाने एक वृत्तपत्र सुरू केलं, ज्यात पुढे जाऊन श्री अरबिंदोसुद्धा सामील झाले. म्हणजे एका गाण्यानं क्रांतीला किती मोठी प्रेरणा दिली होती हेच यातून दिसतं.
बरं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या गीताच्या स्थानाबद्दल एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. अनेकदा लोकांमध्ये राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत याबद्दल थोडा गोंधळ असतो. चला, तो आता दूर करूया.
तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जनगण मन हे आपलं राष्ट्रगीत आहे, म्हणजे नॅशनल अँथम, आणि वंदे मातरम् हे आपलं राष्ट्रीय गीत आहे, म्हणजे नॅशनल सॉन्ग. जनगण मन हे 1950मध्ये राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलं गेलं, तर वंदे मातरमला स्वातंत्र्य लढ्यातल्या त्याच्या ऐतिहासिक भूमिकेसाठी खास सन्मानित करण्यात आलं. आणि हो, दोन्ही गीतांचा दर्जा हा समान आहे.
आणि हा सन्मान केवळ प्रतिकात्मक नव्हता, त्याला एक कायदेशीर आणि घटनात्मक आधारसुद्धा देण्यात आला.
याची प्रक्रिया खरं तर स्वातंत्र्यापूर्वीच सुरू झाली होती. 1937मध्ये काँग्रेस कार्यकारिणीने वंदे मातरमच्या पहिल्या दोन कडव्यांना राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारलं होतं. आणि मग स्वतंत्र भारतात 1950 साली घटना समितीने या निर्णयावर शिक्कामोर्तब केलं. 24 जानेवारी 1950 हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी घटना समितीत एक ऐतिहासिक घोषणा केली. ते म्हणाले, जनगण मन हे भारताचं राष्ट्रगीत असेल आणि वंदे मातरम् या गाण्याने भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ऐतिहासिक भूमिका बजावली आहे, त्यामुळे त्याला समान सन्मान दिला जाईल आणि त्याचा दर्जा राष्ट्रगीताच्या बरोबरीचा असेल. हे एक वाक्य या गाण्याच्या महत्त्वावर कायमची मोहर उमटवतं.
आपल्या भारतीय संविधानाच्या कलम 51A नुसार संविधान, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत यांचा आदर करणं हे प्रत्येक नागरिकाचं मूलभूत कर्तव्य आहे. आता यात जरी राष्ट्रीय गीताचा थेट उल्लेख नसला तरी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या घोषणेमुळे त्याला राष्ट्रगीताच्या बरोबरीचा सन्मान मिळालेला आहे.
तर मग या गाण्याचा हा 150 वर्षांचा वारसा आपल्याला काय सांगतो? एका कवितेपासून ते क्रांतीच्या घोषणेपर्यंत आणि राष्ट्रीय प्रतीकापर्यंतचा हा प्रवास खरंच खूपच विलक्षण आहे. सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर या गाण्याच्या प्रवासाचे तीन मुख्य टप्पे आहेत. पहिला, साहित्याच्या रूपाने त्याचा जन्म झाला. दुसरा, क्रांतीचा बुलंद आवाज म्हणून त्याचा विस्तार झाला आणि तिसरा, राष्ट्रगौरवाचं प्रतीक म्हणून त्याची स्थापना झाली. आणि या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न मनात नक्की येतो. आज या 150 वर्षानंतर वंदे मातरम् या गीताचा आपल्या पिढीसाठी, आपल्या प्रत्येकासाठी नेमका काय अर्थ आहे? हा नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?